नमस्कार. बोनस कायदा 1965, the Payment of Bonus Act 1965 या कायद्याबद्दल माहिती पाहूयात. हा कायदा 25 सप्टेंबर 1965 रोजी लागू झाला. यामध्ये एकूण 36 कलम आहेत. त्याचे मुख्य उद्देश बघा: कामगारांना व कर्मचाऱ्यांना बोनस देण्याचे नियम ठरवणे, नफा झाल्यावर कामगारांना त्यात वाटा देणे, बोनसची किमान व कमाल मर्यादा ठरवणे, उद्योगामध्ये न्याय आणि समानता राखणे, कामगारांचे आर्थिक संरक्षण करणे. थोडक्यात, बोनस कायदा 1965 हा कर्मचाऱ्यांना न्याय बोनस मिळावा यासाठी बनवलेला महत्त्वाचा कामगार कायदा आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.